ज्यावेळेस आपला कापूस पीक पातेधारणा, फुलधारणा अवस्थेत असतो, अशा टायमाला लाल कोळी, थ्रिप्स, हिरवा तुडतुडा या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव होतो. याला नियंत्रित करण्यासाठी आपल्याला योग्य कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, कारण काही कीटकनाशकांचे जे काही रेजिस्टन्स आहे तर ते सुद्धा किडींवरती डेव्हलप झालेले पाहायला मिळतात आणि असे औषध आपण फवारणी केले तर त्याचे म्हणावे तसे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, योग्य वेळेवर जर किडीचं नियंत्रित नाही केले तर आपला कापूस पीक पूर्ण खराब होऊ शकतो आणि एकंदरीत उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. परंतु घाबरू नका मित्रांनो, Syngenta कंपनीचं एक Simodis या नावाचं एक नवीन कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतं, जे की ग्रुप 30 या गटातील कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये आयसोसायक्लोसेरम हा एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट पाहायला मिळतो, जो की लाल कोळी, थ्रिप्स, हिरवा तुडतुडा या किडींच्या तिन्ही अवस्थांना तिथं कंट्रोल करतो. एकंदरीत फवारणी केल्यापासून 14 ते 21 दिवसापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रित पाहायला मिळेल. मित्रांनो, किडीच्या नियंत्रणासोबतच आपल्या कापूस पिकामध्ये काळोखी, त्याच्यासोबतच ज्या काही अतिरिक्त फळफांदी आहे तर ती सुद्धा आपल्याला वाढलेली पाहायला मिळेल. एकंदरीत सिमोडिसची फवारणी केल्यामुळे आपल्या कापूस पिकाच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. प्रति एकरासाठी फक्त 160 मिली आपल्याला Simodis या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही याचा वापर केलाय का? मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला याचे रिझल्ट कसे आले ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.